रक्षक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज या महामानवांना वंदन करून मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी गडावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणी महाराष्ट्रात तीन शाही होत्या, आदिलशाही, सुलतानशाही, मुघलशाही. या सगळ्या मुघलांनी या महाराष्ट्रात सगळा नायनाट चालला होता. हिंदूंची फार दयनीय अवस्था होती. अशाच दयनीय अवस्थेमध्ये हिंदूंना कुणी वाली राहिला नव्हता आणि या बिकट परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला, जन्म झाला त्यांचा. शिवनेरी गडावर त्यांचा जन्म झाला. शिवरायांचे बालपण सगळे संकटात परिस्थितीत गेले. त्यांचे शिक्षण सुरू झाले. दादाजी कोंडदेव हे त्यांचे शिक्षक होते. त्यांनी उत्तम असं त्यांना बाळ घडू दिलं. घोड्यावर बसणे, तलवार चालवणे, दांडपट्टा फिरवणे, कुस्ती खेळणे, अनेक कला जसं छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी पारंगत केलं. आणि छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा खेळायला सुरुवात जाऊ लागले, मावळ्यांच्या झोपडीत जाऊ लागले, तेव्हा हिंदू स्त्रियांच्यावर होणारे अत्याचार, त्यांच्यावर होणारी परिस्थिती त्यांना बिकट वाटू लागली. आणि असेच खेळता खेळता फक्त शिवाजी महाराज 16 वर्षाचे होते आणि त्यांनी पुण्याच्या नैऋत्येस असलेलं रायरेश्वराच्या देवालयात छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 मावळ्यातील मावळ्यांसह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. अरे जगायचं तरी या स्वराज्यासाठी आणि मरायचं तरी या स्वराज्यासाठी, अशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 16व्या वर्षी 12 मावळ्यातील मावळ्यांनी स्वराज्याची शपथ घेतली. आणि सर्व घडलेला प्रसंग संध्याकाळी आपल्या आईला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांनी येऊन सांगितला. मासाहेब खुश झाल्या आणि त्यांनी जे आपल्या मनात स्वप्न बाळगलं होतं त्यांना कुठेतरी वाटू लागलं हे स्वप्न आपलं साकार व्हायला चाललंय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ज्या परिस्थिती त्या शिकवत होत्या, घडत होत्या, या परिस्थितीमध्ये त्यांना आवाज काढायचा होता आणि एक हिंदूंचं राज्य त्यांना तयार करायचं होतं. कारण या डोळ्यांनी त्यांनी हिंदूंचा अत्याचार होताना पाहिला होता. या सगळ्या 3-4 मुघल सत्तांच्या विरुद्ध त्यांना आवाज उठवायचा होता आणि आपलं महाराष्ट्रात एक हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं होतं. त्याची कुठेतरी सुरुवात झाली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना रायरेश्वराच्या देवालयात 12 मावळ्यातील मावळ्यांनी शपथ घेतली. शपथ घेतली खरं, पण या मोठा प्रसंग अवघड होता. यांच्या विरुद्ध शक्ती कमी पडत होती. लहान एक जहागीरदाराचा मुलगा आणि यांच्या फार मोठ्या सैन्य ताकद असताना महाराजांचा निभाव कसा लागणार? महाराजांना एक माहिती होतं, ज्यांच्याकडे गड त्यांची सत्ता. जेव्हा आपल्या स्वराज्यात आपण गड घेतो, किल्ले घेतो, गड जिंकतो, तेव्हाच कुठंतरी आपला निभाव लागणार आहे. म्हणून असंच खेळता खेळता घोडदौड करताना त्यांना तोरणा किल्ला त्यांच्या नजरेस आला. तोरणा किल्ला मोठा मजबूत होता. त्याच्या दोन माच्या होत्या, एक झुंजार नावाची माची आणि एक बुधला नावाची माची होती. एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं, हा किल्ला आपल्याला स्वराज्यात घेतला पाहिजे, कारण स्वराज्यात जर किल्ले घेतले तरच कुठंतरी आपला निभाव या सुलतानांविरुद्ध लागणार आहे. एक दिवशी रात्री काळाच्या खोऱ्यात उतरून सिंहाच्या छातीने हरणाचा वेगानं तोरणा झप झप चढून तोरणा ताब्यात घेतला. तानाजी मालुसरे यांनी मोग्याच्या जागा ताब्यात घेतल्या आणि तोरणा किल्ला स्वराज्यात आला. आणि तोरणा किल्ला जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याचं तोरण बांधलं, गड ताब्यात आला. शिवाजी महाराजांच्या नावानं जय जयकार सुरू झाला. महाराजांच्या एकदम वाढत्या हाली सुरू झाल्या आणि त्यांना आपल्याच लोकांचा, जे मगुलशाहगड, आदिलशाह, बादशाह यांच्याकडे सरदार होते, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध चिथावलं गेलं आणि आपल्याच माणसांनी आपल्याला विरोध करायला सुरुवात केली. त्यावेळेला त्यांनी स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त केला. स्वकीय शत्रू म्हणजे आपलेच नात्यातले गोत्यातले त्यांचे जे देशमुख वतनदार मंडळी होती. जावळीचे यशवंतराव मोरे त्यावेळेला तिथं राज्य करत होते आणि त्यांच्याकडे एक मजबूत किल्ला होता, रायरीचा किल्ला म्हणून. असा किल्ला जो घनदाट जंगलात होता, त्याकडे दिवसाही जायला भीती वाटत होती, असं घनदाट जंगल होतं. त्या जंगलात सूर्यांचे किरण सुद्धा खाली पडत नव्हते, असं घनदाट जंगल. आणि या जंगलातून जाऊन तोरणा तो किल्ला सर करायचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांना काही मावळ्यांसह राय तो किल्ला ताब्यात घेतला आणि त्या किल्ल्याला मुरुंबदेव असं नाव दिलं. आणि तोच पुढं प्रताप मुरुंबगड आणि तोच पुढं प्रतापगडाच्या नावानं त्यांचं प्रतापगड असं नामकरण केलं. प्रतापगडचं नामकरण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाढत्या हाल सुरू झाल्या. एकामागून एक ते गड घ्यायला सुरुवात केली आणि ह्या दरबारात कुठंतरी गोष्टी खटकू लागल्या आणि बडीसाहेबांनी दरबारात मोठा खडा सवाल केला, कोण करणार शिवाजीचा बंदोबस्त, असा एक त्यांनी विडा मांडला. कुणाचीच हिंमत नव्हती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध पळ काढण्याची. सारे सरदार गपचूप बसले होते आपल्या ठिकाणी आणि कोपऱ्यात एक ठिकाणात हळूच आवाज आला, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा. त्या तबकडेत ठेवलेला विडा उचलला आणि शिवाजी महाराजांना जिवंत किंवा मारून आणण्याचा अफजल खानानं विडा उचलला. आणि सगळे दरबारात एकच चर्चा पसरली, शिवाजी महाराजांचं कसलं खरं नाही आता, कसला जगतो दुश्मन शिवाजी भोसला. अरे पहाड का चूहा मेरे सामने क्या कर सकता है. तुफान ताकदीचा पोलादी पहार वागवणारा आणि प्रचंड अशी त्याच्याकडे शक्ती असणारा 60,000शी फौजीसह तो महाराष्ट्राकडे कूच करू लागला. जेव्हा त्याचा पहिली पत्नी त्याची, त्याला 64 बायका होत्या, म्हणले मत जाओ, बहुत खतरनाक है शिवाजी. त्याला विरोध झाला. नंतर त्यांनी 64 बायका मारून टाकल्या, कारण त्याला माहिती होतं, त्याला एक त्यांच्या काजींना सांगितलं होतं, शिवाजी महाराज बहुत खतरनाक है, उसके खिलाफ मत बगावत करो, आपण माघारी येत जाऊ नये याची त्याला शाश्वती सुद्धा नव्हती, कारण त्यांनी आपला परिवार सगळा संपवला, 64ची 64 बायका मारल्या. त्याचा मुलगा आणि तो फाजल खान महाराष्ट्राकडे चालून जात होते आणि त्यांचा जो समोरचा हत्ती आहे तो पहिल्याच मुक्कामाला मरण पावला. पहिल्याच मुक्कामाला मरण पावला म्हणजे एक अपशकून झालं. हत्ती मरणं म्हणजे त्यावेळेस एक मोठं हे होतं, त्याला काय अपशकून, म्हणजे आता पुढं कार्य होईल का नाही, कारण त्याचं एक मानसिक खच्चीकरण झालं अफजल खानाचं, सैन्याचं सुद्धा मानसिक खरं झालं आणि त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांना अर्धी लढाई जिंकली. नंतर तो महाराष्ट्रात आला. छत्रपती शिवाजी महाराजांना कळलं अफजल खान आपल्यावर चालून येतोय, स्वराज्यावर मोठं संकट येतंय, हे संकट कसं दूर करायचं? त्याच्याकडे होते 60,000 फौज आणि महाराजांकडे अवघी 7,500ची फौज होती. 60,000च्या फौजीपुढे महाराष्ट्राला कसं महाराजांचा निभाव लागणार? पण महाराजांना माहित होतं त्याच्यासोबत मैदानी लढाई करणं आपल्याशी शक्य नाही. महाराजांनी प्रतापगड निवडला. त्यावेळेला सईबाई त्यांच्या थोरल्या पत्नी आजारी होत्या, त्यांना भेटून शिवाजी महाराजांनी प्रतापगड गाठला. मासाहेबांचं मार्गदर्शन घेतलं आणि प्रतापगड पाडला. त्यावेळेला जेव्हा अफजल खानाला कळलं छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडावर पोहोचले, तेव्हा ते भयंकर चिडला, कारण त्यांना माहित होतं तो 12 वर्ष वाईचा सुभेदार होता. त्या प्रांतांची त्याला खडाना खडा माहिती होती, तिथलं घनदाट जंगल माहित होतं, दऱ्याखोऱ्या माहित होत्या, तिथून जाणं आणि शिवाजी महाराजांना मुकाबला करणं अशक्य आहे असं त्याला माहितीच होतं, कारण तो 12 वर्ष प्रतापगडच्या पाशी जी महाबळेश्वरची वाई आहे आणि त्या वाईचा तो सुभेदार होता. कसं तरी करून त्याला महाराजांना गडाच्या खाली करून उतरायचं होतं, पण महाराज काय गडाच्या खाली येत नव्हते, कारण महाराजांना माहिती होतं आपण जर गडाच्या खाली गेलो आणि मोकळ्या मैदानात आपली त्याचा आमना सामना झाला तर आपला निभाव लागणार नाही, हे महाराजांना माहिती होतं. आणि त्यांनी आपल्या हिंदूंच्या देवदेवतांची मग नासधूस करण्यास सुरुवात केली. तुळजापूरच्या आई भवानीचं मंदिर फोडलं, मोठ्या महादेवाचं शनी शिंगणापूरचं मंदिर फोडलं, पंढरपूरच्या विठुरायाचं मंदिर फोडलं, मूर्त्या सगळ्या उद्ध्वस्त करून टाकल्या. हे ऐकून त्याने छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडच्या पायथ्याला प्रतापगड सोडून खाली येशील आणि माझ्याशी युद्ध करतील, हा त्याच्या नियतीचा एक भाग होता. पण महाराजांनी ते ओळखलं होतं, आपला याच्याशी काय निभाव लागणार नाही, जाणून बुजून एक आपल्यास केलेलं कटकारस्थान आहे.
आणि महाराजांनी त्याला एक पत्र लिहिलं, तुम्ही आमच्या काकासारखे, मी जिंकलेले सर्व गड तुमच्या स्वाधीन करतो, मी तुमच्याशी लढू शकत नाही. शिवाजी महाराजांनी घाबरल्याचं एक नाटक केलं, मी तुम्हाला घाबरतोय, आणि त्यांना पत्र पाठवलं. हे ऐकून अफजल खान मोठा प्रसन्न झाला की मला शिवाजी महाराज घाबरतायत असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वकिलांनी त्यांना एकदम पटवून सांगितलं. त्यानंतर महाराजांकडे 7,500 सैन्य होतं, अफजल खानाकडे 60,000 सैन्य होतं. आणि फौज बोलवली, आपला मुख्य बोलवला, विचारलं आपल्याकडे किती फौज आहेत? ते म्हणले 7,500. ते कधी म्हणले 60,000. मग मोकळ्या मैदानात आपला निभाव लागणार नाही, आपल्याकडे वाढवता येत का नाही, मग आपले वाढवा येत नाही तर त्यांचे कमी करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोहीम आखली आणि त्यांचे गनिमी काव्याने हल्ले चढून सुरुवात केली. आणि भेटीचा ज्यांचा पत्रव्यवहार झाला, सगळं ठरल्याप्रमाणे 10 नोव्हेंबर 1659 रोजी अफजल खान आपल्या सैन्याशी प्रतापगडच्या पायथ्याशी पोहोचला. पण महाराजांना त्याला महाराजांच्या वकिलांनी सांगितलं, तुमच्यासोबत फक्त 10 सैनिक येतील, आमच्यासोबत फक्त 10 सैनिक अंगरक्षक राहतील, कारण प्रतापगडच्या पायथ्याशी एवढी जागा नाही पुरेशी, सर्व घनदाट जंगल होतं. काही करून कसंही करून विडा उचललेला होता महाराजांना जिवंत किंवा मारून पकडून आणण्याचा. अफजल खानाकडे काही दुसरा पर्याय नव्हता, म्हणून त्याने प्रस्ताव मंजूर केला आणि 10 नोव्हेंबर 1659 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अफजल खानाची गडाच्या पायथ्याशी भेट ठरली. भेटीचा दिवस उजाडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलं, रायरेश्वराचं जगदीश्वराचं मंदिर घेतलं, दुग्धाभिषेक झाला. महाराजांना माहित होतं हा मगरूर आहे, खोडसर आहे, आणि त्यांना एक त्याची गनिमी कावा करण्याची शक्ती माहिती होती, त्यामुळे त्यांना सल्ला दिला, हा विश्वासघाती माणूस आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या अंगावर चिलखत चढवलं, जिरेटोप घातला, त्यावर मंदिर बांधला आणि दुपारा छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अफजल खानाची भेट ठरली. त्यावेळेला त्यांच्या संग सय्यद बंडा नावाचा एक दानपट्टा चालवणारा पडायत होता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना तसंच तडीस तोड असणारा जिवाजी महालेला सोबत घेतलं. अफजल खानावरील भिंत जाड मजबूत असणारा कोंडाजी कावजी असे 10 अंगरक्षक शेख देवराय असे 10 अंगरक्षक घेऊन शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला गेले. मोठा शामियाना उभारला होता आणि त्या शामियानाला हिरे, जडे, माणिक, मोती असे अनेक आणि ती ऐश्वर्य संपत्ती पाहून अफजल खान एकदम थक्क होऊन गेला. खुद्द बादशाहकडे एवढं ऐश्वर्य, धन संपत्ती नाही आणि एक डोंगरात राहणारा पहाडो का चुहा याच्याकडे एवढं धन संपत्ती, शौर्य आहे. आणि महाराजांच्या वकिलांनी समजून सांगितलं त्यांना, "हुजूर, हे तुम्हारा है सब, हे तुमकोच देने वाले हैं हम." आणि तो खुश झाला. आणि छत्रपती शिवाजी महाराज गडावरून लवकर येत नव्हते खाली. गडावरून लवकर येत नसल्यामुळे त्याच्या ताबा सुटला, चिडला, खूप चिडत होता तो, कारण त्यांना कसंही जिवंत किंवा मारून पकडून आणायचं होतं. दुपारची वेळ ठरली 12:30 वाजता. छत्रपती शिवाजी महाराज 2 वाजता गडाच्या पायथ्याशी आले. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अफजल खानाच्या समोरासमोर भेट झाली, छत्रपती शिवाजी महाराजांना बघून हसला, आपल्या दाढीवरून हात मुरवत म्हणाला, "आओ शिवाजी आओ, मिलो हमसे, गले लगाओ." आणि आपली तलवार वकिलांकडे दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची तलवार त्यांच्या वकिलाकडे देऊन टाकली आणि भेटायला सुरुवात झाली. भेटता भेटता एक पहिली भेट झाली, दुसऱ्या भेटात छत्रपती शिवाजी महाराजांची मान आपल्या डाव्या मनगटीत दाबली आणि वरून कटेरीचा वार जसा केला तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या डाव्या हाताचा बुचवा खुपसला आणि वाघनखाचा मारा करून अफजल खानाचा आपला तलवार बाहेर पाडला. आणि तेवढ्यात कृष्णाजी भास्कर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर वार केला आणि तो वार निसटला, त्यांच्या डोक्यावर लागला आणि म्हणाले, तेवढ्यात सय्यद बंडा धावून आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगपट्ट्याचा वार करणारच जिवाजी महाले आले आणि वरची वार त्यांचा हात ओढला आणि त्यास पडला. होता जीवा म्हणून वाचला शिवा. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, सगळा युद्ध प्रसंग झाला आणि अफजल खानाचा मुंडकं घेऊन कोंडाजी कावजी गडावर पोहोचले. तोफा उडल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जय जयकार झाला. तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या स्वराज्यात अनेक गड किल्ले घेतले. शाहिस्ता खानावर छापा केला. मुरारबाजी देशपांडे यांनी स्वराज्याचा तह, मुरारबाजी देशपांडे यांनी पुरंदर किल्ल्यावर मोठी जलदीने सिद्ध लढवली. त्यांना त्यात वीरमरण पत्करले. त्यानंतर त्यांनी 23 किल्ले मुघलांना देण्यासाठी मिर्झा राजा जयसिंग यांच्याकडे तह केला. त्यावेळेला ते बादशहाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आग्र्याला जाऊन भेटले. त्यांना तिथं कैद झाली. ते कैदेतून त्यांची सुटका झाली. त्यानंतर गड आला पण सिंह गेला, अशी एक गडाचं त्यांनी लढाई केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्या राज्याभिषेकाच्या वेळी इंग्रजांचा वकील अलेक्झांडर नावाचा वकील नजराणा देऊन हजर होता आणि त्याच वेळेला शिवाजी महाराजांना ओळखलं होतं आपल्याला इंग्रजांपासून धोका आहे. त्यामुळे त्यांनी समुद्रात असं आरमार उभा केलं आणि समुद्रातील आरमाराचे पहिले जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं.